सकाळची वेळ होती. करीना देवी नेहमीप्रमाणे बाजारात रस्त्याच्या कडेला टोपली घेऊन मासे विकत होत्या. तिच्या दोन्ही मुली पूजा आणि नेहा दूर सीमेवर देशाची सेवा करत होत्या. दोन्ही बहिणी सैन्यात अधिकारी होत्या. त्यांना त्यांची आई कोणत्या परिस्थितीत राहत आहे याची काहीच कल्पना नव्हती आणि आज त्यांच्या आईसोबत असे काहीतरी घडणार आहे जे त्यांच्या आत्म्याला हादरवून टाकेल. करीना देवी शांतपणे मासे विकत होती, तेव्हा राकेश वर्मा नावाचा एक इन्स्पेक्टर मोटरसायकलवरून आला. त्याने रस्त्याच्या कडेला बाईक थांबवली आणि रागाने म्हणाला, "रस्त्याच्या कडेला मासे विकण्याची तुझी हिंमत कशी झाली? तुझ्यामुळे इथे ट्रॅफिक जाम होऊ शकतो. इथून लवकर निघून जा." असे म्हणत तो अचानक टोपलीला जोरात लात मारतो. मासे जमिनीवर पसरतात. माशांचा वास सर्वत्र पसरतो आणि लोक थांबतात आणि तमाशा पाहू लागतात. इन्स्पेक्टर अधिकच चिडतो आणि ओरडतो, "हा तुमच्या वडिलांचा रस्ता आहे का? ती जिथे वाटेल तिथे मासे विकायला बसली. जर तुम्हाला विकायचं असेल तर तुमच्या जागेवर विकून टाका." करीना देवी शांतपणे त्याचा ऐकत राहिली, अपमान सहन करत राहिली. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण ती काहीही न बोलता जमिनीवर पडलेला मासा उचलू लागली. गर्दीत उभे असलेले लोक फक्त तमाशा पाहत होते. कोणीही आवाज उठवला नाही किंवा कोणीही मदत केली नाही. गर्दीत एक मुलगा होता जो सोशल मीडियावर प्रसिद्ध होता. त्यांनी आपला मोबाईल काढला आणि संपूर्ण घटना रेकॉर्ड करू लागला. इन्स्पेक्टर त्यांना सतत शिव्या देत होता, त्यांचा अपमान करत होता आणि लोक फक्त हसताना पाहत राहिले. करीना देवी मनात विचार करत होती की जर माझ्या दोन्ही मुलींना हे सर्व कळले तर कोणाला माहीत काय होईल. माझी इच्छा आहे की त्यांना हे कधीच कळू नये, अन्यथा वादळ येईल. डोळ्यात अश्रू घेऊन तिने मासा पुन्हा टोपलीत ठेवला आणि हळूहळू घराकडे चालू लागली. दुसरीकडे ज्या मुलाने व्हिडिओ बनवला होता, त्याने घरी पोचल्यानंतर तो सोशल मीडियावर अपलोड केला. कॅप्शनमध्ये लिहिले होते की या वृद्ध महिलेची चूक नव्हती, पण इन्स्पेक्टरने तिचा मासा रस्त्यावर टाकला आणि तिचा अपमान केला. हे बरोबर आहे का? हा व्हिडिओ खूप वेगाने व्हायरल झाला. लोकांनी तो शेअर करायला सुरुवात केली, त्यावर कमेंट करायला सुरुवात केली. सगळेजण या घटनेला चुकीचे म्हणत होते. काही वेळाने हा व्हिडिओ नेहाच्या मोबाईलवर पोचला. व्हिडिओ पाहताच तिचे रक्त खवळले. तिला कल्पनाही नव्हती की तिच्या आईला असे वागवले जाईल. लोकांसमोर तिचा अपमान करण्यात आला. तिला थप्पडही मारण्यात आली. नेहाने लगेचच हा व्हिडिओ तिची मोठी बहीण पूजाला पाठवला. व्हिडिओ पाहून पूजा रागाने लाल झाली. तिच्या डोळ्यातून अश्रू आले. तिने स्वतःला विचारले की जर वडील इथे असते तर आपल्याला हा दिवस पाहावा लागला नसता. हे पद मिळवण्यासाठी आम्ही खूप कष्ट केले, तरीही आम्ही आईला आनंद देऊ शकलो नाही. पण मी त्या इन्स्पेक्टरला सोडणार नाही. मी बदला घेईन. व्हिडिओ पाहिल्यानंतर पूजाने लगेचच नेहाला फोन केला. तिच्या आवाजात राग स्पष्ट दिसत होता. "नेहा, तू इथेच थांब. मी घरी जात आहे आणि ते इन्स्पेक्टरकडून माझा बदला घेईन." नेहा लगेच म्हणाली, "नाही बहीण, मीही तुझ्यासोबत येईन. आईसोबत जे घडले ते मला सहन होत नाही. त्याला त्याची जागा दाखवावी लागेल." पूजाने स्पष्ट केले, "तू इथेच राहावे. मी आईसोबत परत येईन आणि आपण तिला इथेच कुठेतरी जवळ ठेवू." काही वेळ वादविवाद चालू राहिला, पण शेवटी नेहा सहमत झाली.
ठीक आहे दीदी, तू जा, पण आईसोबत नक्की ये. पूजाने फोन ठेवला, तिचा गणवेश काढला आणि पिवळा सलवार सूट घातला. आता ती एका सामान्य गावातील मुलीसारखी दिसत होती. ती बसमध्ये चढली आणि काही तासांत घरी पोचली. घरी पोचताच तिने दार वाजवले. त्यावेळी करीना देवी स्वयंपाकघरात भाज्या कापत होती. दाराचा आवाज ऐकून तिने हाक मारली, कोण आहे? मी आई, पूजा. मी तुला भेटायला परत आलोय. आवाज ऐकताच करीना देवीचा हात थांबले. तिच्या डोळ्यात पाणी आले. तिला भीती वाटली की पूजाला या घटनेची माहिती झाली असेल. तिला माहीत होते की तिच्या मुली किती प्रामाणिक आणि जिद्दी आहेत. त्या त्यांच्या आईसाठी काहीही करतील. तिने पटकन दार उघडले. समोर उभी असलेली मुलगी पाहून आई आणि मुलीने एकमेकांना मिठी मारली. जणू काही वर्षानुवर्षाचे अंतर एका क्षणात नाहीसे झाले. करीना देवीने विचारले, मुलगी नेहा कुठे आहे? ती आली नाही, पूजाने उत्तर दिले. नाही आई, मी तिला नकार दिला. ती खूप आग्रह करत होती, पण मी तिला सोबत आणले नाही. बरं, आधी आत ये. पूजा स्वयंपाकघरात गेली आणि भाज्यांकडे पाहून म्हणाली, आई तू बस, मी जेवण बनवते. थोडाच वेळात जेवण तयार झाले. आई आणि मुलगी एकत्र बसून जेवल्या आणि मग बोलू लागल्या. पूजाने थेट प्रश्न विचारला, आई तू मला का सांगितले नाही तुला काय झाले? हे खूप चुकीचे आहे. मी त्या इन्स्पेक्टरला निलंबित करेपर्यंत स्वस्थ बसणार नाही. त्याने कायद्याविरुद्ध काहीतरी केले आहे आणि मी त्याला कायद्याची ताकद दाखवून देईन. करीना देवी घाबरून म्हणाली, बेटा ते सोडून दे, तो पोलीस आहे. जर त्याने असे काही म्हटले तर? ते जाऊ दे, पूजाने कडक शब्दात म्हटले. नाही आई, तू गप्प राहा, मला माहिती आहे मी काय करायचंय. त्याने जे केले त्याची त्याला नक्कीच शिक्षा होईल. असे म्हणत पूजाने लाल रंगाची साडी नेसली. ती एका साध्या गावातील मुलीसारखी तयार झाली आणि पोलीस स्टेशनला निघून गेली. हे तेच पोलीस स्टेशन होते जिथे इन्स्पेक्टर राकेश वर्मा तैनात होते. पोलीस स्टेशनमध्ये पोचल्यावर तिला दिसले की इन्स्पेक्टर राकेश वर्मा तिथे नव्हते. तिथे फक्त दोन कॉन्स्टेबल आणि SHO Sandeep Singh बसले होते. पूजा थेट SHO Sandeep सिंगकडे जाऊन म्हणाली, मला इन्स्पेक्टर राकेश वर्मा विरुद्ध तक्रार दाखल करायची आहे. त्याने रस्त्यावर माझ्या आईशी गैरव्यवहार केला, माशांची टोपली टाकली, तिला थप्पड मारली आणि लोकांसमोर तिचा अपमान केला. मला त्याच्यावर कडक कारवाई हवी आहे. संदीप सिंग आश्चर्याने म्हणाला, इन्स्पेक्टर राकेश वर्मा विरुद्ध काय तक्रार आहे आणि तक्रार दाखल करणारे तुम्ही कोण आहेत? तू त्या म्हातारीची मुलगी आहेस? तुम्हाला वाटते का मी माझ्या इन्स्पेक्टर विरुद्ध तक्रार दाखल करेन? त्याने काहीच चूक केली नाही आणि जर त्याने मला थप्पड मारली तर? ती रस्त्यावर मासे विकत होती, तिचंच चूक होते. पूजाच्या डोळ्यात राग होता. बघा, आम्हाला कायदा शिकवू नका. आम्ही कायदा वाचलाय आणि त्यात काय लिहिलंय हे चांगलेच माहीत आहे. मी त्याच कायद्याच्या मदतीने त्याला शिक्षा करेन. जर तुम्ही तक्रार दाखल केली नाही तर मी तुमच्यावरही कारवाई करेन. संदीप सिंग आश्चर्यचकित झाला. ही साधी गावठी मुलगी इतक्या आत्मविश्वासाने आणि न घाबरता बोलत होती, जणू काही तिच्यामागे कोणीतरी मोठी शक्ती आहे. तो म्हणाला की तुम्ही कोण आहात आणि तुमच्यात इतकी शक्ती आहे की तुम्ही मला निलंबित कराल? जर आम्हाला हवे तर आम्ही तुम्हाला आत्ताच अटक करू शकतो. काहीही न बोलता पूजाने तिचे सरकारी ओळखपत्र टेबलावर ठेवले. ओळखपत्र पाहता संदीप सिंगचे डोळे विस्फारले. तो घाबरून म्हणाला, तुम्ही लष्करी अधिकारी आहात? माफ करा मॅडम, सांगा काय करावे?
पूजा कडक शब्दात म्हणाली, या पोलीस स्टेशनची अवस्था वाईट आहे. इथे न्याय नावाची कोणतीही गोष्ट नाही. माफ करा, काहीही सुटणार नाही. आता मी थेट तुमच्यावर आणि तुमच्या इन्स्पेक्टरवर कारवाई करेन. ती हे बोलतच होती की पोलीस स्टेशनचा दरवाजा उघडला आणि इन्स्पेक्टर राकेश वर्मा आत आले. मुलीला पाहून त्यांनी हलक्या सासांनी विचारले, काय झाले? तू काय करायला आलेस? तो पूजाच्या अगदी समोर उभा राहिला. पूजा संतापली. जर तिने कायद्याचा रसद अनाहत नसता तर तिने त्याला तधीच थप्पड मारली असती, पण ती कायद्याची रक्षक होती म्हणून तिने फक्त एवढेच म्हटले, लक्षात ठेवा, मी तुम्हाला निलंबित करेन. तुम्हाला कायद्यात राहण्याचा अधिकार नाही. माझे शब्द तुम्हाला महागात पडतील. असे म्हणत पूजा पोलीस स्टेशनमधून निघून गेली. आतमध्ये उभे असलेले कॉन्स्टेबल संदीप सिंग आणि इन्स्पेक्टर राकेश वर्माही विचार करत होते, ही मुलगी खरोखरच कारवाई करेल का? पूजा घरी परतली. ती काही वेळ विचार करत राहिली. मग एक योजना मनात आली. दुसऱ्या दिवशी सकाळी ती थेट SP ऑफिसमध्ये गेली. SP madam Shruti Hasan ऑफिसमध्ये बसल्या होत्या. वेळ वाया न घालवता पूजाने तिचा मोबाईल काढला आणि व्हायरल झालेला व्हिडिओ दाखवला. मॅडम, मला इन्स्पेक्टर राकेशवर कडक कारवाई हवी आहे. श्रुती हसन गंभीर स्वरात म्हणाली, मॅडम पूजा, मला माहीत आहे की तुम्ही एक लष्करी अधिकारी आहात, पण आम्हाला कायदेशीर पुरावे आणि साक्षीदार हवे आहेत. जोपर्यंत तुम्ही ठोस पुरावे आणि साक्षीदार आणत नाही तोपर्यंत कारवाई शक्य नाही. पूजा सहमत झाली आणि निघून गेली. घरी आल्यानंतर तिने ज्या सोशल मीडिया अकाउंटवरून व्हिडिओ पोस्ट केला होता त्याची चौकशी सुरू केली. काही तासातच तिला हा व्हिडिओ बनवणारा मुलगा सापडला. ती त्याच्या घरी गेली आणि म्हणाली, तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर हा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे. मला त्याची मूळ आवृत्ती हवी आहे आणि तुम्हाला साक्षीदार व्हावे लागेल. मुलगा सुरुवातीला घाबरला, नंतर सहमत झाला आणि त्याला न संपादित केलेला व्हिडिओ दिला. पूजा त्याला सोबत घेऊन पुन्हा SP ऑफिसमध्ये पोचली. श्रुती हसनने पुरावे पाहिले. मग तिने थेट DM अखिलेशला फोन केला. डीएमने व्हिडिओ पाहिला आणि रागावला. या निरीक्षकाने खूप चुकीचे आणि कायद्याविरुद्ध काम केले आहे, त्याला शिक्षा होईल. दुसऱ्याच दिवशी जिल्हा प्रशासनाच्या जिल्हा कार्यालयात जिल्हा उपजिल्हाधिकारी अखिलेश यांची पत्रकार बैठक बोलावली. सकाळी ठीक 11 वाजता जिल्हा मुख्यालयाच्या मोठ्या कॉन्फरन्स हॉलमध्ये जिल्हा प्रशासनाच्या वतीने पत्रकार परिषदेला सुरुवात होणार होती. मीडियाच्या गाड्या सभागृहाबाहेर रांगेत उभ्या होत्या. प्रत्येक मोठ्या वृत्तपत्रांचे आणि वृत्तवाहिन्यांचे पत्रकार कॅमेरे घेऊन आत जाण्याच्या तयारीत होते. सभागृहाच्या आत स्टेजवर 4 खुर्च्या ठेवण्यात आल्या होत्या. जिल्हा प्रशासनाच्या वतीने अखिलेश मध्यभागी होते, उजवीकडे SP Shruti Hasan आणि डावीकडे 2 रिकाम्या खुर्च्या ज्यावर कोणीही बसू शकत नव्हते. समोर पत्रकारांची एक लांब रांग होती. जिल्हा प्रशासनाच्या वतीने टेबलावर ठेवलेली घंटा वाजवली आणि सर्व पत्रकारांना बसूया, बैठक सुरू करूया असे सांगितले. संपूर्ण सभागृह शांत झाले. कॅमेरे सुरू झाले. जिल्हा प्रशासन गंभीर स्वरात बोलू लागले. काल सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये एका पोलीस निरीक्षकाने रस्त्यावर एका वृद्ध महिलेशी गैरवर्तन केले, माशांची टोपली टाकली, तिला मारले आणि सार्वजनिकरित्या अपमानित केले. हे केवळ नैतिकतेच्या विरुद्धच नाही, तर आपल्या कायद्याच्या आणि पोलिसांच्या आचारसंहितेच्या विरुद्ध आहे.
पत्रकारांचे कॅमेरे लगेच क्लिक करू लागले. डीएम पुढे म्हणाले, आमच्याकडे पीडितेच्या बाजूचे ठोस पुरावे आणि प्रत्यक्षदर्शी आहेत. पुरावा म्हणून आमच्याकडे संपादित न केलेले व्हिडिओ फुटेज आहे, जे घटनेच्या वेळी तिथे उपस्थित असलेल्या एका तरुणाने रेकॉर्ड केले होते. साक्षीदार देखील येथे उपस्थित आहे आणि जबाब देण्यास तयार आहे. हे बोलल्यानंतर पूजा स्टेजवर आली आणि मीडियाला तोंड देत म्हणाली, मी पूजा सिंग आहे, भारतीय सैन्यात कॅप्टन आहे आणि ही पीडित महिला माझी आई करीना देवी आहे. संपूर्ण सभागृह स्तब्ध झाले. पत्रकार एकमेकांकडे पाहू लागले, जणू काही आता प्रकरण मोठे झाले आहे. न थांबता पूजा म्हणाली, मी कायदा वाचला आहे आणि मला माहीत आहे की रस्त्यावर अशा प्रकारे कोणत्याही व्यक्तीचा अपमान करणे गुन्हा आहे, मग तो सामान्य माणूस असो किंवा पोलीस अधिकारी. कायदा सर्वांसाठी समान आहे. पत्रकारांनी प्रश्नांची फैरी झाडायला सुरुवात केली. मॅडम, तुम्हाला फक्त निरीक्षकावरच कारवाई करायची आहे की यात इतर लोकही सहभागी आहेत का? पूजाने उत्तर दिले, या घटनेत केवळ निरीक्षकच नाही, तर ठाण्याचे SHO Sandeep सिंगही तितकेच दोषी आहेत, ज्यांनी तक्रार घेण्यास नकार दिला, पीडितेची थट्टा केली आणि कायद्याची थट्टा केली. SP Shruti हसनने माईक घेतला आणि म्हणाल्या, आम्ही अंतर्गत चौकशी सुरू केली आहे, परंतु प्रकरण गंभीर असल्याने आणि पीडितेकडे भक्कम पुरावे असल्याने तपास निष्पक्ष होण्यासाठी मी दोन्ही अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची शिफारस करतो. डीएमने मान हलवत आदेश वाचला. निरीक्षक राकेश वर्मा आणि SHO Sandeep Singh यांना तात्काळ निलंबित करण्यात आले आहे. या आदेशाची प्रत पोलीस मुख्यालय आणि राज्य गृह मंत्रालयाला पाठवली जाईल. पत्रकारांमध्ये कुजबूज सुरू झाली. इतक्या लवकर कारवाई? हे एक उदाहरण आहे. बैठक संपताच डीएमने जिल्हा प्रशासनाच्या कायदा अधिकाऱ्याला, कायदेशीर सल्लागाराला बोलावले. मला संपूर्ण प्रक्रिया कायदेशीर चौकटीत पूर्ण करायची आहे. नोटीस तयार करा आणि निलंबन पत्र तयार करा. कायदेशीर सल्लागार म्हणाले, साहेब, प्रथम आपल्याला आरोपपत्र तयार करावे लागेल, ज्यामध्ये IPCच्या कलमांचे आणि पोलीस कायद्यांतर्गत झालेल्या चुका लिहिल्या जातील. त्यानंतर विभागीय चौकशी समिती स्थापन केली जाईल. परंतु आरोपी तपासावर प्रभाव टाकू नये म्हणून निलंबन आदेश ताबडतोब लागू केला जाऊ शकतो. डीएमने ताबडतोब आदेश दिले आणि 2 तासात निलंबन पत्र तयार झाले. दुसरीकडे ही बातमी गावात आगीसारखी पसरली. बाजारात लोक एकमेकांना सांगत होते, ऐकले की करीना देवीसोबत जे काही घडले आहे, आता तिला न्याय मिळेल. तिची मुलगी लष्करी अधिकारी आहे, तिनेच हे सर्व केले. करीना देवींच्या घराबाहेर गर्दी जमली. काही तिला प्रोत्साहन देण्यासाठी आले, तर काही फक्त पाहण्यासाठी. करीना देवी वारंवार म्हणत होती की मला सूड नव्हता हवा, मला फक्त परवानगी हवी होती. पण माझ्या मुली अशा आग आहेत ज्या अन्याय सहन करत नाहीत. जेव्हा निलंबनाचा आदेश पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला, तेव्हा पोलिसांमध्ये घबराट पसरली. एक कॉन्स्टेबलने हळुवारपणे म्हटले, भाऊ, या मुलीने खरंच ते केले. हे प्रकरण डीएमपर्यंत पोचेल अशी आम्हाला कल्पनाही नव्हती. राकेश वर्मा आणि संदीप सिंग दोघांनाही आदेश देण्यात आले होते. तुम्हाला तात्काळ निलंबित करण्यात आले आहे. चौकशी पूर्ण होईपर्यंत तुम्ही कोणत्याही सरकारी पदाचा वापर करणार नाही. राकेश वर्मांनी रागाच्या भरात कागद जमिनीवर फेकला, पण संदीप सिंगच्या चेहऱ्यावर स्पष्ट भीती होती की ही मुलगी आपले आयुष्य उद्ध्वस्त करेल. मी तुम्हाला सांगत होतो की तिच्याशी गोंधळ करू नका. संध्याकाळपर्यंत TV चॅनलवर मथाळे येऊ लागले. इन्स्पेक्टर आणि SHO निलंबित झाले.
आईला न्याय मिळाला. व्हायरल व्हिडिओ शस्त्र बनला. पोलीस अधिकाऱ्यांना फटकारण्यात आले. पूजाला तिच्या मोबाईलवर सतत कॉल येऊ लागले. काही अभिनंदनासाठी होते, काही मीडिया मुलाखतींसाठी होते. पण पूजा फक्त एवढंच म्हणायची की हे फक्त माझ्या आईचे प्रकरण नाही, हे त्या सर्वांसाठी आहे ज्यांच्यावर शांतपणे अन्याय झाला. एका आठवड्यानंतर विभागीय चौकशीत पुरावे आणि साक्षीदारांच्या आधारे दोन्ही अधिकाऱ्यांना दोषी ठरवण्यात आले. अहवालात असे लिहिले की निरीक्षक राकेश वर्मा यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केला, शिस्तीचे उल्लंघन केले आणि जनतेशी असभ्य वर्तन केले. SHO Sandeep Singh यांनी तक्रार नोंदवण्यास नकार दिला आणि त्यांच्या कर्तव्यात दुर्लक्ष केले. राज्य पोलीस मुख्यालयातून आदेश आला की दोन्ही अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यात यावे आणि त्यांच्याविरुद्ध फौजदारी खटला दाखल केला जाईल. ही बातमी करीना देवींच्या घरी पोचताच पूजा म्हणाली, आई, हा विजय फक्त आपलाच नाही, तर अन्यायाविरुद्ध उभे राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा आहे. करीना देवी अश्रूंनी हसत आपल्या मुलीला मिठी मारली. तुम्ही फक्त मलाच नाही, तर या गावालाही अभिमान वाटला आहात. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनल मशकूर व्हॉइसला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला आमच्या चॅनलवर असे माहितीपूर्ण आणि रोमांचक व्हिडिओ मिळत राहतात.